आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या प्रशिक्षणाच्या अनुषंगाने अर्जित रजेच्या पार्श्वभूमीवर आहे. ज्या शिक्षकांचं प्रशिक्षण झालेलं आहे त्या शिक्षकांच्या खात्यामध्ये अर्जित रजा जमा करण्यात याव्यात या अनुषंगाने आज आपण एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सुरुवातीला आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 मधील नियम क्रमांक 16 18 अ नुसार एखादा स्थायी कर्मचारी मोठ्या सुट्ट्यांचा हकदार असूनही एखाद्या वर्षात पूर्ण मोठ्या सुट्ट्यांचा किंवा त्याच्या एखाद्या भागाचा लाभ घेण्यास प्रतिवर्षी झालेला असेल तर त्याबद्दल त्याला पूर्ण सुट्टीशी त्याने सुट्टीच्या न उपभोगलेल्या दिवसांच्या संख्येचे जे प्रमाण असेल त्या प्रमाणात वार्षिक 30 दिवसांच्या अर्जित रजेशी प्रमाणशीर असलेल्या संख्येएवढी अर्जित रजा अनुज्ञेय होईल अशी तरतूद आहे. ज्या शिक्षकांनी वरिष्ठ वेतन श्रेणी, निवड श्रेणी, सेवांतर्गत प्रशिक्षण गृहपाठासह पूर्ण केल्यामुळे त्यांना सुट्टी उपभोगण्यात प्रतिबंध झाला असेल त्यांच्या खाती अर्जित रजा जमा करण्याबाबत महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 मधील नियम क्रमांक 16 18 अ मधील वरील नियमानुसार कार्यवाही करावी असं माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई विभाग मुंबई यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. पत्र जरी विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई विभाग मुंबई यांचं असलं तरीही पत्रामध्ये व्यक्त केलेला आशय हा अत्यंत महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 मधील नियम क्रमांकाचा उल्लेख करून सदर पत्र हे या विभागाने काढलेले आहे. प्रस्तुत पत्र शिक्षण निरीक्षक, शिक्षणाधिकारी, बृहन्मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम क्षेत्र, जिल्हा परिषद ठाणे, रायगड आणि पालघर यांच्या संदर्भातलं आहे.
पत्राचा विषय आहे वरिष्ठ निवड श्रेणी सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण झालेल्या प्राथमिक माध्यमिक शिक्षकांच्या खाती अर्जित रजा जमा करण्याबाबत आणि संदर्भ आहे तो माननीय आमदार श्री ज मो अभ्यंकर सर यांचे निवेदन क्रमांक 244 दिनांक 16/6/2025. विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय, मुंबई विभाग, मुंबई यांचं हे 17 जून 2025 निवड श्रेणी आणि वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण झालेल्या शिक्षकांच्या संदर्भात महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.